अग बाया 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 बाया, लय कटाळा आला मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, काम तर तसंच पडलं दिसते का, पाटी भरली दुनियाची बादली, पर तरी बी बसते मी आता. आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आज आमच्या आत्याचं 7वं मासिक होतं. मग ती मावशी ही जेवाय आलती या, त्यामुळं बघा कापड धुयाला एवढा टाइम झाला या, नाहीतर रोज बर का 11 वाजता धुवून बिवून सगळी कापड खरकाटी भांडी घासून सगळं होतं. पण आता मावशी जेवाय आलत्या त्यामुळे वाढत चार गप्पा मारत त्यांच्यासोबत त्यांच्या नाती आलत्या, लहान लेकरातनी गुरमाळत गेलो, इतका टाइम झाला. पण जाऊ द्या, काम काय आपलं दिवसभर चालतच राहणार आहे. म्हणलं चला आता आपल्या व्हिडिओला उशीर होत आहे, कपडे पण आपण नंतर धुवून घेऊया, आधी तुमच्याशी चार गप्पा मारूया. आणि तुम्हाला पण सांगावंसं म्हणलं की मला व्हिडिओ बनवाय भेटला नाही की आज रेसिपी ही काय काय बनवते मी मासिक आहे सातवं दाखवायला मला वेळ भेटला नाही. पण म्हणलं चला आता सांगूया तरी निदान, आपण जेवण बिवणं खाऊन मस्त भांडी घासून बसलोय, पण सांगूया तरी निदान काय केलं मासिकाला की काय नाही. आज बघा लय काय नव्हतं बरं का वेगळं केलं, फक्त बाजरीच्या भाकरी आणि पालकाच्या भाजीचा गरगटा केलता. कारण तुम्हाला सगळ्यांना अगोदरचं व्हिडिओ बघत असणाऱ्यासनी माहिती होतं की आमच्या आत्यांना फक्त भाजीपाल्याचं लय म्हणजे लय वेड होतं. मागच्या मासिकाला केलती बरं का अंड्याची भाजी, ती वार कुठला तरी आलता मंगळवार का काय आणि काय नव्हतं त्या दिवशी. आज एकादशी आहे, कारण छोटी का होईना मोठी ना का नसना, छोटी का होईना पण एकादश आहे. त्यामुळं म्हणलं काय नको आज वशा बिशट. पालकाची भाजी काल मंडईमधून ह्यांना आणायला सांगितली दिवस मावळताना, आणि बघा ती भाजी आता केलती आम्ही जेवणासाठी. तर रेसिपी मला दाखवायची होती बरं का पालकाच्या भाजीची, पण कसं गडबडीत पटापट पटापट करण्याच्या नादात वेळ बी भेटला नाही आणि ह्यांनी पण ह्यांच्या नादात होतं आणि दुसराच एक अजून प्रॉब्लेम वाढलाय, त्यामुळं नाही मग ह्यांना पण नाही म्हटलं कॅमेरा धरायला रेसिपी दाखवायला वेळ नव्हता त्यामुळं. आणि अंकिता पण लवकर शाळेत गेली 10 वाजता निघून, त्यामुळं कोण नाही. अंकिता ही असली का नाही अंकिता व्यवस्थित मोबाईल पकडती. जाऊ द्या, तुमचं झालं का जेवण बिवण? तर बघ बघता बघता त्याला जाऊन आता 7 महिने झालं असं वाटतंय का? मला तर अजून सुद्धा वाटत नाही की 7 महिने कसं झालं. आता 7वं मासिक आहे म्हणजे 7 महिने पूर्ण झालंच की. म्हणजे कसं वाटतंय की ही दिवस हाही दिवस असंच राहतो, पुढं पुढं ढकलत जाऊच नाही तर दिवस असं वाटतं, पण दिवसाला का हात लावून धरून तर ठेवता येत नाही, त्यामुळं आलेला दिवस ही जात राहणार आहे. लगे आज आहे तोपर्यंत उद्याचं उजडतंयच. असं करत करत 7 महिने झाला त्याला जा.
तरी पण विचार जात नाही तर मनातलं त्या गोष्टी, ती आत्याचं प्रेम हाय असंच राहणार आहे. किती बी दिवस गेला आत्याला जाऊन, किती बी दिवस वर्ष गेलं, 2 वर्ष गेलं, किती बी जाऊ द्या, पण त्या पहिल्या आठवणी, त्यांनी आपल्याला चपात्या गरम गरम करून भाजून खाया घातलेल्या, भाजी केलेली, काय मटणाची पहिली भगुली भगुली शिजवलेली मटणं, आजारी असताना बस बया मी करती बया, शब्द ना शब्द हाय असं आपल्या डोक्यात राहणार आहे, ध्यानात राहणार आहे. पण आत्या आत्या तर नाहीतच राहिले इथं. देवाच्याच मनात आलतं की चांगल्या व्यक्तीला आपण घेऊन जायचं. खरंच बरं का, त्यावेळेस जर देवानं असा विचार केला असता खरंच मग आमच्या माझ्या वाचून तर काय राहत नाही, पण आत्या वाचून लय म्हणजे लय असं घर सुन सुन वसाड पडतं, जाणतं माणूस एखादं घरात लागतं. आधीच आमचं सासरं नाही तर आम्ही तर बघितलं बी नाही सासरं कसलं, फोटोतच तेवढं, ती बी एक फोटो नशिबानं कुठं त्यांच्या बँकेच्या पुस्तकावर एक फोटो लावला, त्याच्यावर फ्रेम तयार करून घेतली त्यांनी. आणि आत्या होत्या तर त्यांना बी थोड्या दिवसात देव घेऊन गेला. काय करायचं, देवाला चांगलं माणूस राहिलेलं आनंदी, अगोदर कष्टातून त्यांनी दिवस काढलंच होतं, पण आता कुठं चांगलं दिवस आलतं लेकाच्या सुनांच्या हातचं खायचं, पण देवाला ते बघवलं नाही. आधी कष्टात दिवस काढलं ते काढलं, ज्यावेळेस सुखाचा दिवस आला त्यावेळेस घेऊन गेला. त्याचं त्याला समजायला पाहिजे होतं देवाला. चांगल्या व्यक्तीविषयी बद्दल तर कायम देव अन्यायच करतोय बरं का. का बरं देव असं करतोय मला माहित नाही, कारण आत्याची लय गरज होती आम्हाला. अजून अजून आत्यांचं निम्म आयुष्य सुद्धा झालं नव्हतं तोपर्यंत देवानं आमच्यासोबत अन्याय केला, आत्यासोबत अन्याय केला आणि इतक्या लवकर आमच्यापासून घेऊन गेला. आता नाईला जा हसत खेळत दुर्लक्ष करत कसं नाही कसं आम्हाला जगायचंच आहे. का तर महाग आहे की जनता वाढली की पोर आहे ती 4-5, आम्ही नाही जगलं, आम्ही नाही व्यवस्थित राहिलं, लेकर आहे ती शेवटी लहान.
त्यांना घडवायचं आपल्या हातात आहे, त्यांचं पुढचं भविष्य आपल्या हातात आहे. सगळीजण ही सांगते ती, पोरांकडे बघून समजा विसरायचा प्रयत्न करा, तुम्ही हसत खेळत राहावा म्हणजे पोरांना ध्यान येणार नाही. आणि बारक्या पोरांच्या जर मनावर त्याचा परिणाम झाला तर ती पुढं लय त्यांच्या मनावर, तुमच्यापेक्षा जास्त बारक्या पोरांच्या मनावर परिणाम होईल. जरी आम्ही हसत खेळत राहिलो तरी बी काय जर आम्हाला जरी हसत राहिलो तरी नावं ठेवते ती, ह्यांना वळण नाही म्हणते ती. आणि दुःखी राहिलं तरी बी म्हणते ती विसरायचा प्रयत्न करा. म्हणजे साऱ्या जखमा त्या आमच्या हृदयावरच आहे त्या. जेवढं आमच्या जवळून आम्हाला दुःख होतं का नाही तेवढं सांगून आणि शिकून काय कुणाला कळणार नाही ते दुःख. क्षणोक्षणी पावला पावली आम्हाला आठवण येते. उठताना, बसताना, बोलताना, चालताना प्रत्येक बोलण्यात आम्हाला आठवण. अंकिता तर आमची पहिली इतकी लाडकी होती, इतकी लाडकी होती आत्याची. पहिली मुलगी म्हणून नवसानं मागून घेतली. मला मुलगी नाही, माझ्या पोराला तर मुलगी होती म्हणून. त्यांनी क्षणभर इकडे का इकडे तिला ठेवली नाही. बाजारला चाललं 4-5 महिन्यापासून तिला पुढं बसवून गाडीवर न्यायच्या. राहू दे मला का मारती वी अशा म्हणायच्या. तर आम्हाला म्हणायच्या जावा करा जावा रानातली कामं, माझं मी बघती पोरासनी. पोरांचं काय म्हणणं नसतं उपद्व्याप. तुम्ही सांगा, काम करायचं एक वेळ सोपं आहे, पण पोरं सांभाळायचं लय अवघड. आम्हाला नुसतं आत्याने एका जागेला बसून सांगितलं असतं ना, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आमच्यासाठी लाखाचं झालं असतं. आणि बसून राहायला पाहिजे होतं. शेवटपर्यंत त्यांनी काम करत राहिले. आम्हाला त्यांची सेवा करायची त्यांनी हीच येऊ दिला नाही आमच्यावर, बोज थोडा सुद्धा टाकला नाही त्यांना. कारण आम वाटायचं की सुना आपल्या बारक्या पुरी आहे त्या, पुरी आहे त्या. पण आमच्या मनात राहिले ना की आम्ही आत्याची थोडी पण सेवा केली नाही. चालत बोलत कधी विचार केला नाही असं. आणि बघत बघत त्याला आता 7 महिने पण झालं. काळीज म्हणजे एक दगड होऊन गेले, दगड. हितनं मस्त हुर्द भरतय, हिथं आणायचं म्हणलं ना.